मित्रांनो, आज 26 डिसेंबर रोजी वार गुरुवारचा नायगाव बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी सारख्या उंचीमध्ये कपाळाला चंद्रे असलेले दोन काळे जांभळे गोरे हात अवधात हात.
कोणतरी तुमच्या चॅनल तर्फे येऊ द्या गिरायक. हा, दुधात आहे.
बरं, दुधात किती किती महिन्याचे वासरा ते
हे 13-13 महिन्याचे आहेत.
कशाला लावले?
नाही नाही नाही.
बरं बरं, काय किंमत सांगितली याची?
किंमत आहे 75.
हा, 75,000 रुपये सांगाले.
75.
दोन्ही कपाळाला मोरे हात. पहा मित्रांनो, हे गवळे
हे गोळे दुधात आहेत 65,000.
65,000 रुपये सांगाले. पहा मित्रांनो, दाताला अवदात हात.
हा बघा.
कोण्या गावचे होते दादा?
अजूनही अजूनही शंकरनगरच्या खाली.
अजूनही कुठे येते? दोनच हात.
चार आहे तो हे.
हो, हे दोन म्हणजे दोन जोड्या.
हा, हे काय पिवळ्या खायला.
पाहून घ्या मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये जनावर.
हे पिवळा आहे खाली.
हे यायला उठवा की
हा, हे कसं आहे आपला?
एकटाच आहे. याचे काय सांगितले पिवळ्याचे?
याचे 35,000 मग.
35,000 रुपये. किमती जरा जास्त व्हायल्यात काय?
नाही, बरं आहे, रेटच आहे दादा तशी दादा.
तुम्ही
रेटच तशी.
उजनी म्हणल्या कुठे येते?
अजूनही अजूनही शंकरनगरच्या खाली.
हा, कुठे येते? शंकरनगरच्या खाली देगलूर बिलोली मतदारसंघ.
हा हा, इथं बिलोली झाला पेट्रोल पंप.
बरं बरं, बिलोलीचे. पहा मित्रांनो, दोन जोड्या आणि एक सिंगल गोरा आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर जास्त ग्राहकांचं म्हणणं आहे की आपण गोरे दाखवावं. तर पहा, दोन्ही क्वालिटीचे दोन गोरे जोड्या आहेत आणि ह्या तिसऱ्या क्वालिटीचा सिंगल आहे.
सिंगल 90 21 11 63 31 31.
दादा, मोबाईल नंबर सांगा. 90 21 11 63 31. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्याल ना?
हा, देऊ देऊ देऊ.
कमी रमी होतील की?
हा, होती हा, होती.
हां, ठीक आहे. दादा, कुठला आहे जोड?
बेटे बिलोली.
भेटक बिलोली. जांभळ्या आणि बांडा जाब असलेले, कपाळाला टिके असलेले गोरे हात आहे. दाताला कशा दादा?
हाताला सहा सहा आहे.
सहा सहा दातात. काय किंमत सांगायला?
1,10,000.
1,10,000 रुपये मापक किंमत सांगायला. कामाचे पक्क्यात कशा कशाला लावलेले आहेत?
कामाला गॅरंटी. नांगराला लावा, कयाला लावा.
उमाट्या चालतात काय? वकराला उभाट्या चालतात. पहा मित्रांनो, काय म्हणल्या किंमत? 1.20.
1,10,000.
1,10,000 दहा कमीच झाले समजा. मापक किंमत सांगालेत 1,10,000 रुपये. पाहून घ्या मित्रांनो, एकदम सारख्या उंचीमध्ये आहेत, कपाळाला दोन्ही टिकले आहेत. पलीकडा शरीराला बांड आहे, अलीकडा काही नाही, जांभळा आहे. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा दादा.
80 10 55 96 43.
80 10 55 96 43. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
हो, ते काहीतरी कमी जास्त आल्यावर.
हां, देसाल जमून?
हो, गिरायक आल्यावर काहीतरी कमी जास्त.
हां, बरं बरं, जमून द्यायचं ना? ठीक आहे, चालतंय. पहा मित्रांनो, या ठिकाणी बाजूला एक तांबड्या कलरमध्ये जोड आहे. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे ह्याच्या बाजारमधला. रंगाला शिंगाला बांगडीमध्ये आहे. तर काय किंमत सांगितली दादा?
1.70.
1,70,000 रुपये सांगायले. दाताला कसे आहात?
4 6 6.
सहा सहा दात हात, 1,70,000. किंमत जरा जास्त सांगायला.
किंमत काय नाही जास्त.
कसं 31ला मागले, 70 म्हणजे लय फरक ठेवून बोलाल्या.
मागले 31.
बरं बरं, पाहून घ्या मित्रांनो, <clears throat> उंचीला वगैरे सारखे. त्याला लंपी येऊन गेलाय काय?
बरं बरं. पहा मित्रांनो, अलीकडा पिवळ्या कलरमध्ये आहे, पलीकडा तांबड्या कलरमध्ये आहे. मापाला उंचीला सारख्यात, पुट्यालाही बऱ्यात, सेफ्टी गिफ्टीला पाठमागीलच्या टापा समोरच्या टापा बघितलं तर एकदम चांगला आहे. कोण्या गावचे दादा?
भेटे बिलोली.
भेटक बिलोली. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 22 84 75 18.
90 22 84 75.
18.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल की? हां, होतील कमी रमी. ठीक आहे. मित्रांनो, नायगाव बाजारमध्ये लाल कंधारमध्ये पिवळा कलरचा अवदात लावणीचा गोरा या ठिकाणी विक्रीसाठी आलाय. पहा मित्रांनो, एकदम शरीर बांध्याला लांबलचक आहे, ढोपराला उचलून आहे, भाशिंगालाही चांगला असलेला गोरा आहे. मामा, कोणतं गाव?
होटाळा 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 नरशी कशी होटाळा.
कवठाळा, कोठाळा, कोटाळा, होटाळ करायचा होटाळा. बरं बरं बरं. पहा मित्रांनो, डीबी पाटलाच्या होटाळचा आहे, एकदम चांगल्या क्वालिटीत गोरा आहे. मामा, काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
75.
लावणीला चलायला काय नाही अजून?
चला नाही चल चल सोडलेले आहे.
अजून निस्वला नाही. 75,000 रुपये किंमत सांगायले. पहा मित्रांनो, बगर डंकी जनावर आहे. गाठी गाठी काय आहेत त्याच्या अंगावर? गाठी गाठी काय होत आहे? डासा वगैरे चावून झालंय काय?
लंपी आलेले तिथे.
पहिले झालं होतं.
होऊन कमी झालंय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पोराचं सांगा की काय येडं म्हणा.
होटाळा सांगा की हो, कांबळे म्हणून सांगा.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
दिगंबर तानाजी कांबळे.
दिगंबर तानाजी कांबळे, राहणार गाव होटाळा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. जर कोणाला घ्यायचं असेल तर या पत्त्यावर येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही. मित्रांनो, नायगाव बाजारमध्ये हरण्या गवळ्या कलरमधला जोड आहे. दाताला जुटक चार धुरामध्ये आहे. दादा, काय किंमत सांगितली?
80 80.
80,000 रुपये. कामाच्या खात्रीचे. गाव कोणतं? गाव गोळेगाव. हा, उमरी तालुक्यातल्या गोळेगावच्या नायगाव मतदारसंघातले. पहा मित्रांनो, 80,000 सांगालेत. मोबाईल नंबर सांगा.
86 0 5 98 69 32.
86 0 5 98 69 32. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना? हा, देसाल जमून. ठीक आहे. नायगाव बाजारमध्ये पहा मित्रांनो, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कसे आहात? चार चार दात आहात. कामाला कशाला लावलेत?
सगळ्या कामाला सगळ्या
सगळ्या कामाला धरलेले. चार चार कामाच्या, चार चार दात कामाच्या खात्रीच्या हात. पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे हात. ती कानी जरा गळ्यातून बाजूला करा मामा, असं या तुम्ही. हा, कानी काय किंमत सांगितली दादा?
90.
90,000 सांगायला. दाताला चार चार दात. बर बरं. उंचीला 4.5 4.75 फूट हात. हां, पहा मित्रांनो, सारख्या उंचीमध्ये रंगा भाशिंगाला सारखे हात आहे. 90,000 मापक किंमत सांगायला तर मोबाईल नंबर सांगा.
9561.
9561.
10.
10.
02.
02.
30.
30. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
हा, होतील कमी.
देसाल ना जमून?
हो.
ठीक आहे. मित्रांनो, पहा, नायगाव बाजारमध्ये काळ्या पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कशा दादा?
चार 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 चार.
चार चार दाता असलेला नायगाव बाजारमधील काळ्या पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे.
1.5 लाख सांगा, 1.5 लाख.
काय किंमत सांगितली?
1.5 लाख, 1.5 लाख.
1,50,000 रुपये किंमत सांगायला. कामाला कशा कशाला धरलेत? जरा जोडीनं हा नाही बरोबर. नांगर, वकर, गाडी, बैल कशाला हा ना? वकराला उमाट्या चालतात हा, सरीला उसाच्या चालतात, उमाट्या वकराला चालतात, कशाला चालतात? तोंडपुडी करा. कोण्या गावचे होईत?
बेंद्रीचे.
बेंद्रीचे होत. बरं बरं, चलून दाखवा. पहा मित्रांनो, नायगाव बाजारमध्ये नायगावच्या बाजूच्या बेंद्रीच्या आहेत. हा ना, पुढे रस्त्याने चलवा. बघा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीमध्ये रंगा भाशिंगाला उंचीला समान उंचीचे असलेले जोड आहे मित्रांनो. दादा, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
9021.
9021.
78.
78.
3524.
3524. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की देसाल ना जमून?
होती की नाही आपण त्याला भेट.
ठीक आहे. दादा, काय किंमत सांगितली? 1,25,000 रुपये सांगले. दाताला कसे आहात? आव दात हात. पहा मित्रांनो, कामाला कोण्या कोणाला लावले?
कामाला वक्राला, गाडीला.
बरं बरं. रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले तांबड्या पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. पहा मित्रांनो, हो, एकदम 4.5 4.75 फूट उंचीचे हात. 1.25 लाख रुपये सांगायले. घ्या पुढे घ्या, चलवा. कोणतं गाव? ताकबीडचे हात, नायगाव मतदारसंघातले. पहा मित्रांनो, चलवा, ह्या ना पुढे द्यायला येऊ द्या. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
951837.
951837.
0162.
01 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
62. हो, होतील ना.
देसाल जमून?
Okay okay.
पाहून घ्या मित्रांनो, पाया गेला कशा आता चांगल्या क्वालिटीच्या जनावर. मामा, काय किंमत सांगितली?
90.
90,000 रुपये सांगाले. तांबड्या बांड्या कलरमध्ये आहेत. मग दाताला?
चार चार आहे.
चार चार दात हात. कामाला कोण्या कोणाला लावले?
नाव कोण्या का मारतील?
कोण्या कामाला लावलेत? पहा मित्रांनो, दाताला चार चार दात हात, कोण्या कामाला चालायची खात्री द्याले. तांबड्या बांड्या कलरमध्ये जोड आहे नायगाव बाजारमधील. कोकले गावच्या हात मित्रांनो. पहा जनावर.
हो, कोकलेगाव.
बरं एकदम दोन दोन दात म्हणल्या काय?
दोन चार चार.
चार चार.
चार चार.
5 फुटाच्या जवळ उंची आहे, दाताला चार चार दात हात आहे. कामाची फुल गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
माऱ्या बशा घुड्या बारा बट्टा सगळं.
हो हो हो.
मोबाईल नंबर सांगा.
80 80.
80 80.
79.
79.
38.
38.
35.
35. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल की?
हो, देऊ देऊ.
हा, ठीक आहे.
देऊ देऊ.